फक्त फाशीची शिक्षा आरोपीला, त्या आरोपी
आमचा गुन्हेगाराला
नाहीतर आम्ही आंदोलन करू.
कुणी बी असो, नाही तर आम्ही आंदोलन असं करू की मग त्यांनी बी कळायला पाहिजे की कसे गुन्हे करायला लागतात परळीतल्याच लोकांवर.
आंदोलन
सामान्य माणसाला न्याय भेटलाच पाहिजे. आणि ह्या आरोपीला, आरोपी कुठला बी असू द्या, बीड जिल्ह्यात असू द्या, परळीतला असू द्या, कुठला बी असू द्या, त्याला फाशी भेटलीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
परळीचाच आरोपी आहे असं सांगितलं पोलीस अधिकारी.
सरपंचापासून शिनी मागणी ते बार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत. तुम्ही तर रस्ता बघितलाय. मग इथून शिनी लेकरांनी गोरगरिबांना एम डी करायची, एम डी करायची आणि तिथं जाऊन आत्महत्या करायची, इथं मायबापांनी लोळत पडायचं. मग लेकरं शिकवायचं का नाही? आणि मुख्यमंत्री योजना काढतो, शिका, मुलीला शिकवा, मुलगी मोठी बनवा, मुलगी सुशिक्षित झाली पाहिजे. आणि मग अशी फाशी घेऊन मारायची का? पाच पाच दहा दहा लाख रुपये खर्च करायचे, तर नोकरी धरायची लोकांच्या इथं, आणि पुन्हा लेकरायचे तिकडून मडा आणण्यासाठी वाट बघायचे आरोपीला.
गुन्हेगाराला
त्या आरोपी कुणी बी असो,
नाहीतर आम्ही आंदोलन करू.
आंदोलन
नाही तर आम्ही आंदोलन असं करू की मग त्यांनी बी कळायला पाहिजे की कसे गुन्हे करायला लागतात परळीतल्याच लोकांवर.
संविधानाची जर पायमल्ली करायची असेल मग प्रशासन बरखास्त करून आपलं राजा जसं इंग्रजांचं सरकार होतं तसं त्या पद्धतीचं चांगलं आहे. मग त्या काळामध्ये एवढ्या असे अत्याचार होत नव्हते.
फक्त चोरायला साथ देत असल्यामुळं, त्याच्यामुळं आमचा आजचा मुलगी जी आमची मिली त्याच्यामुळं मिली. आणि आमचा एकच आमदार असो, खासदार असो, सरपंचापासून शिनी मागणी ते बार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, फडणवीसपर्यंत.
आता कोण अधिकारी हे दोषी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहित आहे का?
ते कोण बदने असन, चदने असन, कोण मायगाला कुणी बी असो, त्याच्यामध्ये आणखीन निघूत
कोणी अधिकारी कोणी जरी असेल ते आरोपी आहेत.
आणखी निघू त्याला फाशी शिक्षा हो.
तेवढे अधिकारी, कारण आम्ही सामान्य घरातले माणसं आहेत.
आता आमच्या ज्या निघणार
मुलीच्या आईकडं जर बघितलं तर तिनं म्हणजे पूर्ण जिंदगी त्या लेकरायली खाऊ उपयोग घालण्यासाठी त्याच्या चुलत्यापाशी ठेवल्याच्या नंतर दहावीपर्यंत तुम्ही तो रस्ता बघितलाय.
बदनेला फाशी झालीच पाहिजे असा आता या प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये त्यांच्या नातेवाईकांकडनं अशा प्रतिक्रिया येत आहेत. तर मंडळी, या व्हिडिओ तुम्ही जो पाहिलाय तो मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलाय. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघता येऊ शकतो आणि त्याचबरोबर आम्ही तुम्हाला ही जी इमेज दाखवतो आहोत ही ती ओरिजिनल इमेज आहे ज्यामध्ये तक्रार ही डॉक्टर संपदा मुंडे यांनी केलेली होती. त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक तसेच इतर मंडळींची नावं त्यामध्ये देण्यात आलेली होती. सोबत माहिती अधिकाराचा अर्ज देखील करण्यात आलेला होता की आम्ही जी तक्रार केली आहे त्या तक्रारीवरती काय झालंय याचा देखील अर्ज करण्यात आलेला होता. तर काय होता तो अर्ज ते देखील जाणून घेऊयात. या अर्जामध्ये फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथील अधिकारी हे त्रास देत असल्याचं सांगण्यात येत आहे. सोबत अधिकाऱ्यांची नावं देण्यात आलेली आहे आणि यामध्ये बदने यांचं देखील नाव आहे. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी तक्रारीला डोळे झाकपणे तक्रारीवरती कुठली ॲक्शन त्यांनी घेतलेली नव्हती, त्यामुळे धनंजय मुंडे यांनी देखील आपला रोष व्यक्त केलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या तक्रारीकडे कानाडोळा केला आणि त्यामुळे हा प्रकार घडल्याचं त्यांनी ट्विटर हँडलवरनं ट्वी एक्स हँडलवरनं पोस्ट करत माहिती दिलेली आहे. तर मंडळी, डॉक्टर संपदा मुंडे यांचा ज्या पद्धतीनं शेवट झाला आहे, निश्चितच प्रशासनातील आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवरती आता मोठा आरोप करण्यात येतो आहे. त्यांच्या नातेवाईक मंडळींकडनं मोठे रोष व्यक्त केले जातात. तर फलटण ग्रामीण पोलीस माननीय अधिकारी आरोपीला मेडिकल तपासणीला आणतात, त्यावेळी पेशंट आरोपी फिट नसताना देखील फिट असल्याचा रिपोर्ट द्या असा दबाव वारंवार टाकतात, अपशब्द वापरतात. पोलीस निरीक्षक महाडिक यांना फोनद्वारे माहिती दिली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, सोबत अधिकाऱ्यांची नावं देत आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटील सर, सह पोलीस निरीक्षक जायपत्रे सर, पोलीस उपनिरीक्षक बदने सर अशांची नावं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर फलटण ग्रामीण पोलीस अधिकारी पी एस आय बदने सर हॉस्पिटलमध्ये येऊन एमर्जन्सी ड्युटीवरच्या खुर्चीवर बसून आम्हाला धमक्या देतात, ही बाब अतिशय गंभीर असल्याची तक्रार यावेळेस करण्यात आलेली होती. चौकशी समिती सदस्यांना विनंती करण्यात आली होती की पोलिसांनी मानसिक त्रास देऊ नये. मॅडम तुमचे बीडचे आरोपी बघा, मॅडम तुमचे बीडचे लोक कसे गुन्हे करतात बघा, मॅडम तुमचे बीडचे मुंडे कसे आहेत बघा, या शब्दात हिनवून त्रास दिला जात होता. काही अनुचित प्रकार घडल्यास पोलीस जबाबदार राहतील असं पत्र डॉक्टर संपदा मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिलेलं होतं. परंतु या पत्रावरती कुठल्याही पद्धतीची ॲक्शन न घेण्यात आल्यामुळे हा प्रकार घडला असल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि बदने बदने याला फाशी झाली पाहिजे असा अशी मागणी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या नातेवाईकांनी यावेळेस केलेली आहे. मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मराठी महाराष्ट्र या चॅनलवरती तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळू शकतो. धन्यवाद.